मराठवाड्यामध्ये अति पाऊस पडल्यामुळे तेथील शेतकऱ्यांचं अतिप्रमाणात नुकसान झालं. इतकं नुकसान झालं आहे की त्यांचे अश्रू बघवत नाही आणि ते बघण्यासाठी नेते मंत्री तेथे पाहणी करायला जात आहेत. तर माझं असं मत आहे की जेवढे नेते मंत्री तिकडे जाऊन ते पाहणी करतात आहे, शेतकऱ्यांना भेटतात आहे, शेतकऱ्यांचा अश्रू पुसतात आहे, सर्व दृश्य बघत आहेत, तर त्यांचा तो पंचनामा करून त्यांना ती मदत सरकारी मिळण्याला वेळ लागेल. तोपर्यंत तुम्ही जाताना पैसे घेऊन जावा तुमच्या खिशातले, तुमच्या पगारातले, आणि त्यांना तिथे तात्काळ मदत द्या. तात्काळ म्हणजे त्यांच्या हातात ते पैसे द्या आणि त्यांचं ते नुकसान भरपाई त्यांना करायला सांगा, काय तुमचं नुकसान झालं असेल की माझ्याकडून ही मदत म्हणून. नुसतं काय बघायला तुम्ही शो शायनिंग करायला जाऊ नका. एक फोटोग्राफर घेऊन जाताय व चार पाच माणसं जोडीला आणि ती व्हिडिओ टाकताय सोशल मीडियावर लोकांना दाखवायला आणि तुमच्या पक्षातली जी कार्यकर्ते आहे ते वाहवा करतात आहे. असं नको. त्यांना जाऊन स्वतः खिशातली मदत करा, तेव्हा कुठेतरी माणुसकी जिवंत राहील.